ट्रान्झॅक्शन वाढवूनच मतदान आहे तुतारी.
होय.
लोक
चालेल.
घरापर्यंत डांबर केली. चिखलात नाही इतके जात होतो बाहेर आधी, आता घरापर्यंत डांबरी मग.
सामान्य लोकांनी ते मान्य केलेलं आहे की युगेंद्रदादा आपल्याला हवे आहेत.
मग त्यांना सोडून मला दादाच करतो. मग दादाच जिंदाबाद. गड्या अजय दादा फिक्स.
साहेब नसते तर दादांनी तर काय विकास केला?
लाख रुपये देऊ द्या एखाद्या कुठं.
सहा नाळ्यान दोन कटाड 15 लाख बिल.
सगळ्या कामांवरती दादाच आघाडी होईल आणि दादाच निवडून येणार.
तर काय जरांगे पाटलांचा फॅक्टर लागू होणार आहे.
सर्दी मोठी.
नक्की नाही.
आज तुम्हाला काय मिळाना, कारण पकवानाचं ताट सोडून जर तुम्ही दुसरीकडे जात असला तरी बरोबर.
दादाच पाहिजे आम्हाला विकासाची बाबतीत.
बारामती विधानसभा रणसंग्राममध्ये आज आपण आलाय सांगवी गावात. सांगवी गावात जनतेचा काय कौल आहे, जनतेच्या मनात काय आहे ते आपण पाहणार आहोत. सांगवीकरांचं काय म्हणणे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार, काय म्हणतो?
युगेंद्र पवार.
का बाबा?
कारण पवार साहेबांनी सदोष 19
निवडणूक लागलेली आहे, त्यामध्ये तुमचं मत कोणाला आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
अजित पवार.
बाबा का?
कार्य तेवढे मोठे करतात. इकडे एवढा पण त्या गावात रोड झाले, रस्ते झाले, पाणी येतं सगळं अजून काय पाहिजे? सुविधा पूर्ण सगळं त्यांनी केल्या हो.
तुमचं कोणाला मत आहे बाबा, युगेंद्र पवार?
अजित पवार.
का बाबा? युगेंद्र पवार, अजित पवार का बाबा?
काय गावचा विकास झालेला आहे.
विकास झाला त्यांचं पण का बाबा?
दादाच आमच्या त्यांचं कार्य दादाच.
काय
ते काय आता नवीन होते आणि 5 वर्षांनी साहेब त्यांचे साहेबच येते, बाकी नाही येत. पण दादाच पाहिजे आम्हाला विकासाची बाबतीत. एवढं दादा 100% येणार एवढं दादा.
तालुक्याचा विकास ती करत करत त्यांनी महाराष्ट्राचा विकास केला. आणि आज तुम्हाला काय मिळाना, कारण पकवानाचं ताट सोडून जर तुम्ही दुसरीकडे जात असला तरी बरोबर नाही. पवार साहेबांना ह्या वयात एक हे दिल्यागत होते, घंटा झोपेची घंटा वाजवायला पवार साहेबांनी. पण आज जनतेने, आज जनता सगळी योगदानाच्या मागत आहे. सांगितलं सांगतोय. आणि लोकांनी महाराष्ट्रात आज अशी तिथे महाविकास आघाडीचं सरकार येईल. विदर्भ तर काय जरांगे पाटलांचा फॅक्टर लागू होणार आहे. आणि तिथली जी आज पाणी पुरवठ्याची स्कीम असेल सांगितली, 18-18 कोटी येत्यात. ही मलिदा गँग सगळी वाट लावली त्याची. ते रस्त्याची कामं नीट नाही.
हॅलो.
6 नाळ्यान 2, 6 नाळ्यान 2 कटाड 15 लाख बिल चेष्टा केली केली जाते. आज मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
युगेंद्र दादा.
का बाबा?
कारण कसं आहे बरं का, की दादा जे बोलतात का नाही की जे विकास झाला, विकास झाला, मान्य आहे.
हम्म.
विकास झाला, परंतु विकास कधी केला त्याचं तुम्ही गणित केलंय का?
हम्म.
दादा आता किती 2 वर्ष झाले फक्त पक्ष सोडून बाहेर गेलेले आहे.
हम्म.
साहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला दादा आणि साहेब एकत्रच होते.
साहेबांमुळेच विकास झाला तुमचं म्हणणं आहे का?
हा.
तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
साहेब.
युगेंद्र पवार.
का बाबा?
काय नाही, दादाचा दादाने हे पक्ष बदलला, पक्षामध्ये साथ सोडले साहेबांनी. आतापर्यंत दादा म्हणतात विकास केला, विकास केला, कोणामुळे केला? साहेबांमुळे केला. साहेब नसते तर दादांनी तर काय विकास केला? त्याचा गप्पा म्हणून दादाला मत म्हणजे भाजपला मत, त्यामुळे आम्ही काय युगेंद्र पवार.
तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
युगेंद्र पवार तोच आम्हाला योग्य वाटतंय. कारण कसं आहे माहितीये का, दादांनी ह्या वयात साहेबांची साथ सोडायला नव्हती पाहिजे. आता सर्वसामान्य लोकांना रुचलं नाही ते आणि लोकांना ते नाराज झाले. आणि जे दादांनी जे त्यांच्या जे लॉबी ठेवलेली आहे ते मजेदा गँगवाली, ते मजेदा गँग फक्त त्यांचाच विकास केलेला आहे आता. पण ते दादांच्या लक्षात आलं नाही काय ते. दादांचा विकास, दादा विकास म्हणतात, पण साहेबांनी पण विकास केलेला आहे. साहेबांच्याच आग्रहाखाली, साहेबांच्यामुळेच विकास झाला आहे सगळा.
साहेबांमुळे विकास झाला साहेबांचा.
हा त्यांच्या दादांच्या लक्षात, त्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आहे सगळ्यांना. आणि सर्वसामान्य लोकांनी ते मान्य केलेलं आहे की युगेंद्रदादा आपल्याला हवे आहेत असं.
पवार का अजित पवार?
काय झालं का, साहेबांनी ह्या तालुक्यामध्ये 67 सालापासून जे त्या गावा तालुक्याला जे केले सुविधा, शैक्षणिक सुविधा, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत, त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला साहेब जावा.
म्हणून तुम्ही साहेबांचा समान.
म्हणजे तसं नाही, जरी असलं तरी साहेब जे प्रेम आहे लोकांचं सर्वसामान्य माणसाचे हे एक नाही. आणि ते आता समजा अजयदादाच्या विरोधात जे काय काय कार्यकर्ते करतात, ठराविक कार्यकर्ते, त्याच्यामुळे ते
चला बस.
युगेंद्र पवार.
का बाबा?
नाही, पवारांविषयी आपलं काय मत नाही, सगळ्याच पवारांनी विकास केला, पण अजितदादांना मत द्यायला पाहिजे सगळ्या मतदारांना. असं मागच्या 10 वर्षात तर जेवढे आरोप भ्रष्टाचाराचे झाले पण अधिक पैसा गुजरातला गेला.
हो, पुण्याच्यात.
बारामतीचा इतिहास पाहिला तर भाजप बारामतीत कधीच विजय झाला नाही. तेव्हा भाजप पुरस्कृत कुठला पण पक्ष आहे तर बारामतीत आतापर्यंत कधीच मतदान झालं.
तुमचं मत ठरले.
हो.
सांगवीकरांचं.
हो, सगळं सांगतोय.
ठीक. तर सांगवीकरांच्या तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
म्हणजे दादांना
हा, अजित का?
म्हणजे दादांचं कार्य येतं.
हा.
अजून समाजासाठी झटणार नाही आता.
बारामतीचा विकास केला आहे.
विकासाच्या कामासाठी दादा पर्याय, दादाशिवाय पर्याय नाही.
दादा, तुमचं काय मत आहे बाबा? तुमचं काय मत आहे?
आमचं दुहेरी मोठे अजून नक्की नाही.
मुलाखत चालली आहे.
नाही अजितदादा.
मुलाखत चालली आहे.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत अजितदादा.
हा?
अजितदादा.
अजितदादा का?
अजितदादाने विकास केला सगळा.
हो. कामं झालेत, विकास झालाय.
काम सगळे झाले, विकास झाला.
सगळ्या गावात तुमच्या सांगवी गावातील सगळे कामं वगैरे होतात.
दादाच्याशिवाय पर्याय नाही.
सगळ्या कामांवरती दादाच आघाडी होईल आणि दादाच निवडून येणार.
सांगवी गावात ना बारामती झाला विकास.
हो, ठरलंय तुमचं.
ठरलं ते.
धन्यवाद. तुमचं काय मत आहे? का बाबा?
कारण विकास बारामती
हा.
गावातल्या विकासाचा अजून दादा मनाव घेतलेला म्हणा नाही ना.
त्या सांगवी गावात.
सांगवी गावातले. सांगवी गावात.
युगेंद्र पवार का अजित पवार?
युगेंद्र भाऊ.
का बाबा युगेंद्र पवार का?
नवीन नेतृत्व आहे.
अजून?
दादांनी 25 वर्ष केलं की राजकारण.
हा.
आता नव्यानं नको काय.
नवीन चान्स.
हा, आणि साहेब आहेत आम्ही त्यांच्यापासून.
युगेंद्र पवारांच्या पाठीमागे साहेब आहेत म्हणून तुमचं मत नाराज आहे.
दादा तिकडे गेल्यामुळे आम्ही दादा गेलो. बाकी
तुमचा युगेंद्र पवार.
चांगले वाढून, चांगले वाढवूनच मतदान आहे तुतारी.
होय.
लोकसभेला झालं तसं जास्त बी होणार.
होय.
लोकसभेला 30 मतं जादा गेले, 32.
होय. आता इथं झालं.
आता तसं उलट वाढून जाईल, 60% जाईल.
होय.
मागल्या वेळेस 52, आता 60% जाईल.
होय.